नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. नारायण राणेंची शिवसेना नेते विनायक राऊत आणि माजी आमदार वैभव नाईक यांनी उडवली झोप. लोकसभा विधानसभेच्या पराभवानंतर देखील उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये नारायण राणेंच्या नरवडे या मूळ गावातील तसेच सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तब्बल 321 पदाधिकाऱ्यांसह जवळजवळ 23 नेत्यांचा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश. राणेंचे खंदे समर्थक यांनी उद्धव ठाकरेंची शिवसेना आपल्याकडे घेतली. मित्रांनो, नेमका काय हा प्रवेश, उदके कोण आहेत हे नेते, जाणून घेऊया सविस्तर अपडेट. नारायण राणेंच्या वरवडे या मूळ गावामध्ये शिवसेनेने खिंडार पाडले आहे. अनेक मुस्लिमान बांधवांसह त्यांचे समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य तसेच राणेंच्या जवळच्या दोन खंद्या समर्थकांनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत केलाय जाहीर प्रवेश. मंत्री नारायण राणे यांच्या वरवडे या मूळ गावातील कादर खान आणि व यासीन खान यांच्या नेतृत्वाखालील अनेक मुस्लिम पदाधिकाऱ्यांनी आज उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केला आहे. त्यामुळे नारायण राणेंना हा धक्का मानला जात आहे. कणकवली भवन येथे त्यांचं पक्षामध्ये स्वागत केले. इतरत्र सिंधुदुर्ग, कुडाळ, मालवण या भागात देखील माजी सदस्यांनी आज उद्धव ठाकरे यांची साथ धरल्यामुळे एकीकडे सिंधुदुर्ग रत्नागिरी लोकसभा मतदारसंघासाठी जरी भाजप कार्यकर्ते लढत असले तरीसुद्धा इकडे उद्धव ठाकरेंनी मात्र आपला जंगी प्रवेश सोहळा साजरा केला आहे. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख संदेश पारकर यांच्यासह वैभव नाईक तसेच बहुतांश नेते उपस्थित होते. यामुळे आगामी होऊ घातलेल्या नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती या निवडणुकांसाठी ठाकरेंनी मात्र आपली कंबर कोकणातून कसायला सुरुवात केली आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, कोकणात पुन्हा एकदा बदल होऊन ठाकरेंची शिवसेना लीडवर राहील का? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. ठाकरे म्हणजे शिवसेना हे ब्रीद पुन्हा एकदा सुरू होईल का? आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.